अ, साहेब, आता अ, रिटेवाडी उपसा सिंचन संदर्भात एक अ, महत्त्वपूर्ण मिटिंग झाली, बैठक झाली. काय बैठकीमध्ये निर्णय झाले?
नाही, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीत आता एक बैठक झाली आमची. आपले आमदार महोदय होते, त्याचप्रमाणे रश्मिताई बागल आणि इतर सर्व शेतकरी उपस्थित होते. मुळात कुकडी प्रकल्पातून जे पाच पॉईंट अठ्ठावीस टी एम सी पाणी त्यांना मिळालं पाहिजे, तर ते पाणी त्यांना पूर्णतः मिळत नाही आणि वास्तव आहे. तर कुकडी समोरच पाणी दहा टी एम सी आज कुकडी समूहामध्ये पाणी कमी येत आहे. परंतु आता ह्या सगळ्या प-, प्रकल्पामध्ये उजनीतून काही पाणी उचललं पाहिजे त्यांना. तर मी आता आमच्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ते शेतकरी बांधवांसमेत एक सर्वे, त्यांची मागणी सर्वे करून परत एकदा सर्वे करावा, त्या सूचना दिलेल्या आहेत. शेवटी पाणी दिलं पाहिजे या मतातच आम्ही आम्ही आहोत. कारण अम, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब असताना तो हंग्याचा सेतू आपण जर पूर्ण केला नसता श्रीगोंदा तालुक्यामध्ये, खाली पाणी आलंच नसतं. आणि त्यावेळी स्वर्गीय दिगंबर मामा बागल यांचा प्रचंड पाठपुरावा होता. आपण त्यावेळी पहिल्यांदा मांगी तलावामध्ये पाणी आणलं. पण शेवटी करमाळा तालुक्याचा तो हक्क आहे, त्यांना पाणी दिलं पाहिजे. या नवीन फेर सर्वेक्षणामध्ये काही मार्ग निघत असेल तर निश्चितपणे आपण काढू.
व्यापकॉसचा सर अहवालाचं कारण पुढे केलं जातं आहे त्याविषयी?
नाही, व्यापकाचा काही संबंध नाही. व्यापकॉस एक संस्था आहे भारत सरकारी, त्यांनी एक अहवाल तयार केलेला आहे, त्याच्या आणि ह्या शिफारीचा काही संबंध नाही.
अहवा अहवाल सर क म्हणजे आता जे सर्वेक्षण आहे त्या संदर्भात काही ठरवलेलं आहे का?
आमचे मुख्य अभियंता आहेत, अध्यक्ष अभियंता आहेत, आमचे ब-, अधिक त्या भागातले काही शेतकरी प्रतिनिधी हजर होते ते, आणि त्या समेत एक ते पुन्हा या आठवड्यामध्ये बैठक घेतील, सर्वेक्षण करतील. म्हणजे काही काही बऱ्याच वेळा काही गोष्टी आमच्या लक्षात येत नसतील आज बरोबर आपण थोड्या वेळा विभागाच्या प्रॅक्टिकली शेतकरी त्या भागात आहेत त्यांना काही गोष्टी माहिती असेल तर सगळ्यांचा सूचनेचा विचार करून आपण अधिक पाणी कसं देता येईल आपल्याला करमाळा तालुक्याला तो प्रयत्न करू आपण.
तसा कालावधी?